सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर आज बघा दिवाळीचा पाडवा आहे. दिवाळीच्या पाडव्याच्या तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. काल लक्ष्मीपूजन झालं. काल लक्ष्मीपूजन निमित्त बघा मी नेहमी माहिती तुम्हाला एकच देत असते किंवा एकच मार्गदर्शन करत असते की लक्ष्मीपूजन फक्त वर्षातून एकदाच का करायचं. प्रत्येक अमावस्या, प्रत्येक पौर्णिमा, प्रत्येक शुक्रवारी तुम्ही लक्ष्मीची पूजा सेवा करू शकता. तर बघू शकता आज किती छान पूजा झाली पाडव्याची. तर चांदीच्या कुंचन मी काल पूजा केली त्या लक्ष्मीपूजनला, पण पितळेचा कुंचन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. चांदीचं कुंचन घेणं सगळ्यांना शक्य नाहीये. आणि कुंचन सेवेमध्ये बघा एकूण दोन सेट आपण बनवलेत, एक चांदीचा आहे आणि एक विदाऊट चांदी आहे. कुंचन, कवड्या, गोमती चक्र, तुम्हाला जसं तुमची परिस्थिती आहे, जसं शक्य आहे अगदी तुम्ही तशा प्रकारे तुम्ही कुंचन सेवा आपल्याकडे घेऊ शकताय. दोन सेट आहेत, पण ही सेवा तुम्हाला तीस तारखेनंतर कुंचनची मिळणार आहे. तरी सत्तावीस अठ्ठावीसला कॉल करा, कारण स्वामी मूर्ती आर्ट शॉपला सुट्टी आहे स सत्तावीस तारखेपर्यंत, त्यामुळे सत्तावीस तारखेनंतर सर्वांनी व्हिजिट करा. आणि अष्टलक्ष्मी दिवा जो आहे तो माझा खूप जुना आहे बरं का. ह्याच्यामध्ये आपल्याकडे मोराचा आपण बनवून घेतलेला आहे. ही पांडिश अवेलेबल आहे. कुंचन चांदीच्या ऐवजी तुम्हाला पितळेचा मिळून जाईल. चांदी खूप कॉस्टली झाली, तुम्ही बघताय. आता हे गणपती बाप्पा माझ्या गेल्या तीन वर्षापासून घरात आहेत. एक मोदकवाला, एक उशीवाला बाप्पा आहे. तसं बघा आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई, त्यासोबत बघा सरस्वती माता, बाप्पा गणपतीची आई आहे आणि लक्ष्मीची बहीण आहे, त्यामुळे त्यांची सेवा आपल्या देवघरात झाली पाहिजे. शिवलिंग अवेलेबल आहे. तसंच बघू शकता मी लक्ष्मीपूजनला शंखामध्ये तांदूळ भरून ठेवले, त्यात कॉईन ठेवला आहे, कारण लक्ष्मी स्थिर होते बरं का. तीन वर्षापूर्वी मला गुरुजींनी उपाय सांगितला होता, मी तो केला आणि आज माझ्या आयुष्यात खूप प्रगती झाली बरं का. तुम्ही सुद्धा करा. पूजेचा वेगळा शंख ठेवा आणि ह्याचा वेगळा शंख ठेवा जो की तुम्ही कपाटात ठेवणार आहे. तसंच बघा माता लक्ष्मीचा नैवेद्य बतासे आहेत, केळीचा नैवेद्य दाखवला आहे, धन ठेवलेत, कोल्हापूर महालक्ष्मी आई ही सुद्धा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यात बघू शकता लक्ष्मीची मी जास्त सेवा करते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. समुद्र मंथनात आलेले एक रत्न आहे, ह्याला शिंपलं म्हणतात, हा सुद्धा पूजा केला आहे. तसंच बघा चांदीची छोटी लक्ष्मीची मूर्ती सुद्धा मी विधिवत पूजा केलेली आहे. आठ रूपं लक्ष्मीची आठ रूपं आहेत. अष्टलक्ष्मी कलश किंवा अष्टलक्ष्मी फ्रेमची सुद्धा तुमच्या घरात विधिवत तुम्ही सेवा करा. त्यासोबत बघा खूप सुंदर असं बघा हा पैशाचा कॉईन आहे, बघू शकताय हा पैशाचा कॉईन आहे बरं का. बाऊल बनवलाय मी, हा देवी समोर ठेवते. रोजच्या कमाईमधले पैसे, इथं लिंबू आणि त्याच्यावर फुल ठेवले मी, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून. तसंच बघा केसर टाकून पाणी ठेवले माता लक्ष्मीला पिण्यासाठी मी, तुम्ही दूध वगैरे पण ठेवू शकता. तर अशा प्रकारे बघा सुंदर अशी बघा माता लक्ष्मीची पूजा झालेली आहे. तुम्हाला स्वामींचं सुद्धा मी दर्शन देणार आहे. आणि लक्ष्मीपूजनचं साहित्य मी कसं कॅश बॉक्समध्ये कपाटामध्ये ठेवलंय हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तो अगदी शेवटपर्यंत सर्वांनी बघायचा आहे, स्किप न करता, आणि तुम्हाला खूप छान शेवटी माहितीसुद्धा मिळणार आहे. तर अशी ही आजची पाडव्याची दिवाळीच्या पाडव्याची पूजा झाली, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. स्वामींची सुद्धा खूप छान पूजा झाली. तर बघा पूजेमध्ये मी मोतीशंख ठेवलेला आहे. तसंच बघा विष्णूंचं चक्र, ह्याला गोमती चक्र म्हणतात, हे सॉरी ह्याला विष्णूंचं चक्र असं म्हणतात, हा सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे बरं का. तसं बघा हा पाण्याचा शंख मी ठेवलेला आहे. स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला नाही आहे, बघू शकताय जवळपास पूजेला माझ्या एक तास होऊन गेला आहे. कधी कधी स्वामी नैवेद्य ग्रहण करतात, कधी कधी स्वामींना आवडत नाही की नाही काही कळत नाही बरं का. पण स्वामींची आज खूप छान पूजा झाली आणि बऱ्याच ते मला विचारतात. तर बघा ही गाय वासराची सुद्धा छोटीशी मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासोबत त्रिशूळ आहे, स्वामींची मूर्ती आहे, वस्त्र आहेत. तुम्ही बघू शकता अष्टलक्ष्मी कलश, ह्या कलशासाठी भरपूर ताईंनी बुकिंग केलं बरं का दिवाळी त्या लक्ष्मीपूजनला. जवळपास बघा अष्टलक्ष्मी कलश आमचे जवळपास तीन हजार क्वांटिटी सेल आउट झालेली आहे. हा विष्णू लक्ष्मी शंख आहे बरं का. हा शंख जो आहे तो खूप दुर्मिळ आणि शुभ आहे बरं का. ह्याची किंमत आहे सत्तावीस हजार तीनशे आणि ओरिजिनल शंख आहे, तुम्ही बघू शकताय. विष्णू लक्ष्मी शंख वाजणार आहे हा. तर अशा प्रकारे बघा खूप छान सेवा झालेली आहे स्वामींची सुद्धा, बघू शकताय किती गोड दिसतायत माऊली. इथं ठेवलाय मी विष्णूंचा चक्र आणि त्याच्यावर बघू शकता हा मोती शंख आहे. तर हा कपाटामध्ये पण ठेवला तर खूप शुभ असते बरं का, आपल्या कपाटामध्ये ठेवायचं आहे, कारण मी काल पूजा केली आहे. आणि विष्णू चक्रसुद्धा कपाटामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आणि प्रत्येक शुक्रवारी कुंचन सेवेसोबत सगळे माता लक्ष्मीच्या रत्नांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. तर आता तुम्ही बघू शकताय असं तुम्ही ओवाळू पण शकताय धूप दीप लावून आणि खूप प्रसन्न वाटतं बरं का. बरेच जण म्हणतात आता लक्ष्मीपूजन हे फक्त दिवाळीलाच व्हायचं, पण माझ्यामुळे तुम्ही कुंचन सेवा आणि लक्ष्मी सेवा तुमच्या घरात प्रत्येक मंगळवार शुक्रवार पौर्णिमा होती की नाही आणि कुंचन सेवेचे अनुभव कसे आहेत कमेंट करून सांगा. त्यासोबत बघा श्रीयंत्र आहे, कुंकुमार्चन पण केले सगळ्यात मोठ्या साईजचं आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही ऑर्डर करू शकता eight zero eight zero nine three two four double eight ह्या नंबरला आणि शॉपला व्हिजिट करू शकता. गजांत लक्ष्मीसुद्धा आहेत. तर चला तुम्हाला आता मी लक्ष्मीपूजनच्या धनाचं, धान्याचं आणि दागिन्यांचं मी कशा प्रकारे पूजा करते तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. बघू शकताय कसं असतं माहिती आहे का, नेहमी कॅश बॉक्सची जी तिजोरी आहे ती उत्तर दिशेला असावी आणि ती स्वच्छ साफ करा आठवड्यातनं एकदा का होईना, कारण तिथं लक्ष्मीचा वास असतो, आपलं धन दौलत सगळं आपण त्यात ठेवतो. तर बघा वाघ कवड्या एकूण सात पूजा केल्या होत्या मी काल. आणि तर बघा ह्या साईडला मी ठेवलेलं आहे, तिथं बसत नाही, त्यामुळे बघा अगदी तिजोरीमध्ये तुम्ही वाघ कवडी एक किंवा दोन पण ठेवू शकताय बरं का, पण लक्ष्मीच्या पूजेमध्ये सात किंवा पाच क्वांटिटी ठेवायची आहे. त्यासोबत बघा अशी कॅश कालच्या पूजेची मी ठेवलेली आहे बरं का, बघू शकता. ही एक ताईंनी दिली बरं का आम्हाला, सिरियल वाईज दहाच्या नोटा आहे, शंभरच्या नोटा आहेत, पाचशेच्या नोटा आहेत, अशा प्रकारे बघा इथं ठेवलेलं आहे. त्यासोबत बघू शकता कुबेर भगवान मागच्या वर्षीचे पितळेचे आहेत, ह्या वर्षी कुबेर भगवानांची मी मार्बलच्या पूजा केली आहे, बघू शकताय तुम्ही. त्यासोबत बघा उल्लू म्हणजेच बघू शकता आऊल आहे, हे जे मार्बलचं आहे आणि सिल्वर गोल्ड कोटिंगचं आहे, कारण आऊल उल्लू म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे. तर बघू शकता कुबेर यंत्र मी ठेवले. तुम्ही तुमच्याकडे जे आहे वैभव लक्ष्मी यंत्र ते तुम्ही घेतले ते सुद्धा तुम्ही ठेवू शकताय बरं का. त्याच्याऐवजी मोतीशंख छोटा ठेवलेला आहे. त्याचं बघा चांदीचे गजांत लक्ष्मी तिजोरीत ठेवणं शुभ असतं बरं का. आणि कमळाचं फुलसुद्धा तुम्ही बघू शकताय, मी कमळाचं फुलसुद्धा इथं ठेवलं आहे बघा. कमळ दिसते का तुम्हाला? हे कमळाचं फूल ठेवलेलं आहे पूजेमध्ये. आणि तुम्हाला लवकरच मी मार्बलची फिश बनवून घेते बरं का, कारण चांदी प्रत्येकाला घेणं शक्य नाही आहे. आणि चांदीचं सुद्धा फिश लवकरच मी तुमच्यासाठी बनवून घेणार आहे. काही थोडा वेळ द्या, कारण ह्या मार्गशीर्ष संपला की चांदीच्या फिशचं काम चालू होणार आहे आपलं. आणि बघू शकता हे धनं वगैरे सगळं ठेवलं इकडं बघा, अशी कॅश पण ठेवतो आम्ही तिजोरीमध्ये. तुम्ही माझी फॅमिली आहात त्यामुळे बघा असं मी लोकांसारखं म्हणत नाही की नजर लागते किंवा ह्या गोष्टी दाखवू नये, असं खूप जणांचं असतं. पण माझ्या आयुष्यात माहिती आहे का, स्वामी आणि माता लक्ष्मी हे माझे गुरु आहेत आणि माझ्या गुरूंनी सांगितलंय आपल्याला चांगल्या गोष्टींचा अनुभव येणारा आपण दुसऱ्याला शेअर करायला पाहिजे. त्याला स्वतः धनाची किंवा त्याला आरोग्याची किंवा तुमच्या ज्ञानाची आवश्यकता असते. ज्ञान वाटल्याने वाढते, त्यामुळे ज्ञान नेहमीच वाटलं पाहिजे, एकमेकाला दिलं पाहिजे. तर हा तुम्ही बघू शकता हा आऊल नक्की घ्या बरं का मार्बलचा. आणि कुबेर भगवान बघा, मी काल पूजा केली, कुबेर भगवानांची मूर्ती बघू शकताय. मार्बलमध्ये चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे बरं का त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे बघा खूप सुंदर अशी बघा मी पूजा केलेली आहे, तुम्ही बघू शकताय. वाटल्यास स्क्रीनशॉट घ्या तुम्हाला अशी पूजा करायची असेल तर. आणि खूप छान पूजा काल झाली. लक्ष्मीपूजनचे सगळे साहित्य बघा मी इथं कपाटामध्ये ठेवते. तर बघू शकताय मोतीशंख जो आहे तो मी आता पैशावरती ठेवलेला आहे. विष्णू शंख जो तुम्ही बघताय हा विष्णू शंख सुद्धा इथे मी ठेवून देते कवड्यांच्या शेजारी. हे बघा अशा प्रकारे तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, कारण धनाची बरकत हे इथूनच येते बरं का. आणि तुम्हाला असं ओवाळून सुद्धा घ्यायचं आहे. आणि जो काही धनाचा कलश आहे बऱ्याच ताईंनी आमच्याकडे घेतला आहे बरं का. मी दोन्हीची पूजा करते. शुक्रवारच्या सेवेमध्ये मी हा पण ठेवते, पूजा करते आणि पैशाचा ठेवते मी, म्हणजे पैसे माझ्या रोजच्या कमाईमधले पैसे त्याच्यामध्ये ठेवते. तर अशा प्रकारे बघा धनाचा कलशसुद्धा तुम्ही ह्या कॅश बॉक्समध्ये ठेवू शकता. ए टी एम वगैरे तुमचे असतीलच. तर अशा प्रकारे बघा तुम्हीसुद्धा छान सेवा करा आणि तुम्हीसुद्धा बघा पुढच्या वर्षी तुमचं हे कॅश बॉक्स आहे हे पैशाने भरलेलं असेल, मी तुम्हाला सांगतेय, आणि धनाने भरलेलं असेल. कारण तुम्ही बघता ह्या दिवाळीत इतके गिफ्ट्स आले मला, सगळ्यांनी मला कोणी कानातले सोन्याची केली, अंगठी मिळाली, नथ मला चार पाच आलेले आहेत. त्यासोबत बघा सोन्याचं पैंजणसुद्धा आलं आहे बरं का माझ्या माहेरहून, पण मी ते पैंजण नाही घातलेलं, कारण पैंजण सोन्या सोनं लक्ष्मी पायात नसावी, त्यामुळे बघा तशीच ठेवली पूजेत. तुम्हाला ती एखाद्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, कारण मी आईला ती परत दिली, तिला म्हटलं की मला नको, मला वेगळं काहीतरी करून दे तू पाठवून.
तर बघा अशा प्रकारे ह्या दिवाळीत साड्या भरपूर आल्या. म्हणजे तुम्ही जर मनापासून देवाची सेवा करताय, धनाची देवता म्हणजे कुबेर भगवान आहेत बरं का, कुबेर भगवानांची पण सेवा लक्ष्मीसोबत करा, उल्लूची सेवा करा. आणि बघा ह्या वाघ कवड्या ज्या तुम्ही बघताय त्या खूप दुर्मिळ आहेत बरं का, खूप रेअर मिळतात आणि आपल्याकडे ओरिजिनल आहेत. ह्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे विधिवत वाघ कवडी. आणि शुक्रवार मंगळवार धनलक्ष्मी कुंचन सेवा केलेली सगळे रत्नसुद्धा इथं ठेवायचे आहेत, कारण सगळे रत्नसुद्धा तू माझ्या इकडे ह्या साईडला तुम्हाला दिसणार नाही, एक पोटली आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं, तर त्याच्यामध्ये मी सगळे साहित्य कुंचन सेवेचं फुलं वगैरे लवंगा चांदीच्या अक्षदा सगळं ठेवलेलं आहे. तर अशी ही आजची सेवा आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा छान तुमच्या कॅश बॉक्स तुमच्या धनाच्या तिजोरीची नक्की पूजा करा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा, माझ्या घरी स्थिर राहा, माझ्या घरी स्थिर राहा, मला धन दौलत आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्य, कारण आरोग्य कोणत्याही धनापेक्षा कमी नाही आहे. आरोग्य चांगलं असेल तर माणूस करोडपती काय अब्जाधीश बनू शकतो, पण त्या आरोग्याची सुद्धा आपण चांगल्या प्रकारे काळजी घेतली पाहिजे, कारण ते आपल्या एका धनापेक्षा काही कमी नाही आहे. तर अशा प्रकारे छानशी सेवा पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला जर ह्यातलं साहित्य, आता बघा चांदीचा मासा आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, चांदीचा उल्लू पण आपल्याकडे अवेलेबल नाही आहे, पण तुम्हाला मार्गशीर्ष नंतर मिळणार आहे. त्यातून बघू शकताय हा आपल्याकडं सिल्वरमध्ये बघा कोटिंगमध्ये उल्लू आऊल अवेलेबल आहे, कुबेर भगवान आहे. हे बघा आपल्याकडे धनाचा कलश आहे, विष्णू चक्र आहे, कवडी आहे, त्यासोबत बघा गोमती चक्र आहे मोठ्या साईडचं, त्यासोबत बघा मोठा मोतीशंख आहे, त्यासोबत चांदीच्या गजलक्ष्मीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर अशी आजची खूप छान अशी माझी पूजा झाली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.